आज फार्मा सेक्टरमध्ये एकीकडे डी फार्म केलेल्या कुशल युवकांची आवश्यकता आहे, तर दुसरीकडे युवकांना रोजगाराची देखील आवश्यकता आहे. हे दोन्ही दुवे साधण्याच्या उद्देशानं नॅशनल फार्मसी वेलफेअर असोसिएशनच्या पुढाकारामधनं डी फार्म मेगा जॉब फेअरचं आयोजन करण्यात आलंय. हा मेगा फेअर मोठ्या प्रमाणात फार्मसी क्षेत्रामध्ये रोजगार उपलब्ध करेल, असा विश्वास मेगा जॉब फेअरचे चेअरमन प्राध्यापक पोपटराव जाधव, व्हाईस चेअरमन डॉक्टर VN Jagtap आणि आयोजक सचिव प्राध्यापक प्रवीण जावळे यांनी व्यक्त केला. या मेगा जॉब फेअरची माहिती देण्यासाठी पुण्याच्या श्रमिक पत्रकार भवनामध्ये मंगळवारी एका पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या पत्रकार परिषदेला मेगा जॉब फेअरचे सचिव डॉक्टर सचिन कोतवाल, कोषाध्यक्ष प्राध्यापक NA Patil तसेच स्वामी GM तसेच सूर्यदत्त एज्युकेशन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संजय बी चोरडिया हे उपस्थित होते. यावेळी बोलताना प्राध्यापक जावळे म्हणालेत की या मेगा जॉब फेअरमध्ये आतापर्यंत 2000 जणांनी ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलंय. शिवाय किमान 200 जणांची नोंदणी प्रत्यक्ष कार्यक्रमस्थळी केली जाईल. या उपक्रमात 46 फार्मसी महाविद्यालय तथा 25 फार्मसी कंपन्या सहभागी झाल्या आहेत. या जॉब फेअरमध्ये सहभागी होण्यासाठी विद्यार्थ्यांकडनं कोणतेही शुल्क आकारण्यात आलं नाही आहे. केवळ विद्यार्थ्यांना तात्काळ हातामध्ये रोजगार मिळावा हा आमचा शुद्ध हेतू आहे. फार्मा सेक्टरमध्ये जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना रोजगार उपलब्ध करण्याच्या दृष्टीनं आमचं हे पहिलं पाऊल आहे आणि याला सर्वांनी सहकार्य करावं असं आवाहन त्यांनी केलं आहे. अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे.
नॅशनल फार्मसी वेलफेअर असोसिएशनचा मी ऑर्गनायझिंग सेक्रेटरी प्राध्यापक प्रवीण जावळे आजच्या या पत्रकार परिषदेनिमित्ताने सांगू इच्छित आहे की असोसिएशनच्या वतीने आम्ही D pharm mega job fair 2024 Mahalakshmi lawns येथे शनिवारी 27 एप्रिलला सकाळी 9 वाजल्यापासून आयोजित केलेला आहे. मुख्य हेतू आमचा हा आहे की फार्मा कंपन्या आणि त्यांना लागणारं मनुष्यबळ हे एकत्रितरित्या एकाच प्लॅटफॉर्मवरती उपलब्ध असावं, या हेतूने आम्ही हा जॉब फेअर आयोजित केलेला आहे. या जॉब फेअरमध्ये जवळजवळ 25 ते 30 फार्मा कंपनी, 2000च्या आसपास विद्यार्थी आणि 1000च्या आसपास आम्ही जॉबची उपलब्धता करून देत आहोत. यामध्ये पुणे आणि परिसरातील जवळजवळ 50 महाविद्यालये एकत्र आलेले आहेत. सर्व प्राचार्य, फॅकल्टी एकत्र आलेले आहेत आणि डी फार्मसीसाठी एक चांगल्या पद्धतीचं जॉब आपण कसा देऊ शकू हेच उद्देश घेऊन आम्ही हा जॉब फेअर आयोजित केलेला आहे. या जॉब फेअरकरिता ऑनलाईन नोंदणी आपण सुरू केलेली होती. त्याची जवळजवळ 2000च्या आसपास नोंदणी झाल्यामुळे आपण ऑनलाईन आता नोंदणी थांबवलेली आहे. परंतु जे कोणी इच्छुक असतील त्यांच्यासाठी आपण स्पॉट रजिस्ट्रेशनची उपलब्धता ते केलेली आहे.
येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला स्टॉल नंबर तिथं अलॉट केला जाईल, कंपनी अलॉट केली जाईल त्याच्या इच्छेप्रमाणे आणि एका विद्यार्थ्याला साधारणतः तीन ठिकाणी आपल्याला इंटरव्ह्यू देता येईल किंवा जॉबसाठी तिथं त्याला संधी घेता येईल. तर अशा पद्धतीचं ते नियोजन सूक्ष्म पातळीवरती झालेलं आहे. येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला अल्पोपहार भोजनाची सुद्धा व्यवस्था आपण तिथं केलेली आहे.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे.